नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रात्रीची वेळ असते तेव्हा आता काव्या आरशासमोर बसलेली असते आणि हाताला मॉइश्चरायझर वगैरे लावत असते. तेवढ्यात आता पार्थसुद्धा रूममध्ये आलेला असतो. तेव्हा पार्थ आता एका जणाला फोन लावतो ऑफिसमध्ये आणि म्हणतो की माझी गाडी पंक्चर झाली की हवा काढली कोणी काय माहिती, त्या गाडीला आता मेकॅनिकलला बोलवून घ्या, नाही तर मग बघा काय करायचं ते, पण माझी गाडी उद्याशी सुधारली पाहिजे असं तो मोबाईलवर सांगत असतो. तेवढ्यात आता काव्या म्हणते की बोक्या, मीच ते गाडी हवा काढलेली आहे, मीच ते कारनामे केलेले आहे, जर कधी या बोक्याला कळालं ना तर मीच मरणार आता, कारण तो माझ्यावर असा ओरडेल असा ओरडेल, त्यापेक्षा शांत बसलेलं बरं. तर आता इकडे पार्थ सांगत होतो काही करून मला माझी गाडी उद्या सुधारली पाहिजे. तेव्हा आता काव्या म्हणते पार्थला, काय मग रिक्षात कसं वाटलं तुम्हाला, रिक्षात मज्जा आली ना, आपण दोघं सोबत होतो. तेव्हा आता पार्थ म्हणतो सोबत होतो म्हणून मग काय झालं, जे झालेलं आहे ते परत सुधारणार आहे का, असे टोमणे मारत आता तो परत काव्याला हर्ट करत असतो. पण काव्या काही तिचं बोलणं सोडत नसते. काव्या म्हणते असंच आपण आता कधीतरी रिक्षाने प्रवास करत जाऊ की आपलं छान दिवस जात जाईल, असं म्हणून आता ती पार्थला सांगत असते. तेव्हा पार्थ म्हणतो हात जोडून आता पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर मंडळी अजून पार्थला विश्वासच बसलेला नसतो की काव्या आता त्याच्या प्रेमात पडली, काव्या त्याच्याशी बोलण्यासाठी कोणत्याही थराला जायला तयार आहे, पण आता पार्थ अजून त्याचा मूड काही ठीक होत नसतो. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.